नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये मी आपला कृषी मित्र निलेश थोरात आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. निश्चितच मित्रांनो, आपण शेवंती उत्पादक शेतकरी आहात आणि या शेवंती पिकामध्ये महत्त्वाच्या येणाऱ्या ज्या अडीअडचण आहे त्या आपण प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून देत असतो. त्यासाठी अजूनपर्यंत आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. निश्चितच मित्रांनो, तुम्ही सुरुवातीला थंबनेल बघितला असेल की निश्चितच शेवंती पिकामध्ये फुलाची शायनिंग चकाकी वाढवण्यासाठी जो महत्त्वाचा स्प्रे आहे तो कोणता आहे, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. छोटासा व्हिडिओ आहे, संपूर्णपणे शेवटपर्यंत पहा आणि समजून घ्या. त्याचबरोबर जे आपले कोणी नवीन शेतकरी बांधव असेल त्यांना तुम्ही पाठवू सुद्धा शकता, म्हणजेच शेअर करू शकता की जेणेकरून त्यांना पण ही माहिती मिळावी. म्हणजे तुम्ही बघताय जे पाठीमागील जे शेवंती आता चांगल्यामध्ये कळी अवस्थेमध्ये फुलं आहे आणि मी एक फुल पण तोडले की जेणेकरून ज्या फुलाची क्वालिटी चांगली आहे आणि विशेषमध्ये पूर्णपणे फार आवडले, पॅक केले तर याला काही अडचण नाही आणि विशेष म्हणजे मार्केटमध्ये चार दिवस आहेच्या त्या कंडिशनमध्ये टिकून राहते. म्हणजे ही व्हरायटी आहे मॅग्ना ऑरेंज शेवंतीची. साधारणपणे दोन रुपये ऐंशी पैसे तीन रुपयापर्यंत काडी बसते आणि लागवड करायची आहे आपल्याला. तर याला शायनिंग चकाकी क्वालिटी आणि विशेष म्हणजे मॅच्युरिटी येण्यासाठी जे महत्त्वाचं एक जे काम आहे ते आपल्याला करणं गरजेचं आहे. म्हणजे ज्यावेळेला तुम्ही कळी अवस्था, ज्यावेळेस पाठीमागे बघताय की अजून आपली कळी अवस्था आहे, काही ठिकाणी उमलले काही ठिकाणी नाही, तर ह्या ह्या सिच्युएशनला ह्या वेळामध्ये फेरस सल्फेट दहा किलो आणि zinc sulphate sorry ferrous sulphate पाच किलो आणि झिंक सल्फेट पाच किलो म्हणजे हे टोटल एकूण दहा किलो आपल्याला सॉईल ॲप्लिकेशनच्या माध्यमातून द्यायचं आहे. कारण का जे पिकाचं जे गुणधर्म आहे थोडक्यात एक समजून सांगतो. जर समजा भाग्यश्री असेल तर तिला व्हाईटपणा येणं गरजेचं आहे, ऐश्वर्या टू असेल म्हणजे ती पिवळेपणा आहे तिला पिवळेपणा येणं गरजेचं आहे, मेघना ऑरेंज ऑरेंजमध्ये आहे तिला ऑरेंज आला पाहिजे, म्हणजे तिला जी मॅच्युरिटी येणं गरजेचं आहे. त्या ठिकाणी फेरस आणि झिंकचं काम खूप महत्त्वाचं आहे आणि गरजेचं आहे. त्या ठिकाणी फेरस सल्फेट पाच किलो, झिंक सल्फेट पाच किलो हे आपल्याला या ठिकाणी ड्रिपच्या माध्यमातून द्यायचे. आणि फवारणीच्या माध्यमातून या ठिकाणी कॅल्शियम बोरॉन ऑक्साईड फॉर्म्युलेशनमध्ये असेल किंवा चिलेटेड असेल किंवा सल्फेट फॉर्म्युलेशनमध्ये असेल तर वापरू नका, शक्यतो चिलेटेड स्वरूपातलं वापरा. ऑक्साईड फॉर्म्युलेशनमध्ये असेल तरी चालेल. कॅल्शियम बोरॉन, त्याचबरोबर टाटा बहार आणि या ठिकाणी जिब्रालिक ॲसिड प्लस मायक्रोडर म्हणजे या ठिकाणी वनिता ॲग्रोचं बीज आहे तुम्ही ते सुद्धा वापरू शकता. हे तीन मोलिक्यूल आणि चौथा स्टिकर याची कंटिन्यू फवारणी आपल्याला करणं गरजेचं आहे. म्हणजे पिकांची शायनिंग असेल, फुलांची जी शायनिंग आहे, चकाकी आणि टिकवून क्षमता चांगल्या पद्धतीने आहे आणि विशेष म्हणजे मार्केटमध्ये व्यापाऱ्याच्या हातात गेल्या गेल्या विशेष म्हणजे आपलं कौतुक केलं जाते. त्यामुळं या ठिकाणी जे शेतकरी बांधव हा जर शेवंती उत्पादक असाल तर त्यांनी निश्चितच हा स्प्रे करायचा आहे आणि आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये याच्यावरती आपल्याला नियोजन करायचं आहे. निश्चितच एक फवारणीचं शेड्यूल आहे आणि एक ड्रिप शेड्यूल आहे, ते तुम्ही देऊ शकता. आपलेसुद्धा आता काही काही ठिकाणी आपल्याला या ठिकाणी दिसायला लागली आहे आणि सहज मी एक आज फुल पण तोडले, क्वालिटीसुद्धा चांगली आहे, पण हाच जो स्प्रेची जी किमया आहे ही किमया आपल्याला ह्या पद्धतीमध्ये फायदेशीर ठरणार आहे. तर निश्चितच या सर्व शेतकरी बांधवांनी हा स्प्रे करायचा, हे ॲप्लिकेशन करायचं आहे आणि निश्चितच आपल्या फुलाची शायनिंग चकाकी क्वालिटी उत्पादन वाढवायचे आणि निश्चितच बाजारभावामध्ये दोन रुपये बाजारभाव कसा वाढवून मिळेल याची काळजी घ्यायची. निश्चितच ही माहिती आवडली असेल अशी अपेक्षा करतो. अजून पण आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. धन्यवाद.